आता निवडणूक तोंडासमोर आहे, डोळ्यासमोर आहे, त्यामुळे राजकीय दृष्टिकोनातून हा भाग जितका महत्त्वाचा आहे, आपल्याला त्याचं जितकं महत्त्व वाटतंय त्यापेक्षा काकणभर जास्त महत्त्व याचं सामाजिक दृष्टिकोनातून आहे. त्याचं कारण असं आहे की सामाजिक पाया जर मजबूत नसेल तर राजकीय जी इमारत आहे ती उभा राहू शकत नाही. आणि महाराष्ट्रात किंवा देशामध्ये आपल्याकडे पूर्वापार चालत आलेल्या प्रथेनुसार, परंपरानुसार, सामाजिक चालीरीतीनुसार इथला सामाजिक पाया हा कायम ठिसूळ ठेवण्यात आलेला आहे. सामाजिक बंध हे जातीने आखून दिलेल्या परिघात वावरायचं अशा पद्धतीनं आपल्याला इथली पद्धत असल्यामुळे आपल्याला सामाजिक एकोपा, सामाजिक ऐक्य, बंधुतेची भावना ही तितकीशी दिसून येत नाही. आणि त्यामुळे सगळे वंचित समूह हे छोट्या छोट्या कप्प्यामध्ये विभागले गेले आणि छोट्या छोट्या समूहांची ताकद ही विभागली गेल्यामुळे आपण सातत्याने मागे फेकल्या गेलेलो आहे. आदिवासी समाज हा त्या वंचित शोषित समूहातील आणखी वंचित आणि शोषित राहिलेला समाज आहे. त्याचं कारण असं की प्रामुख्याने हा समाज जंगलांमध्ये राहणार आहे. शिक्षणाचं प्रमाण कमी, नेतृत्वाचा अभाव आणि त्यामुळे आजपर्यंत या देशात आणि राज्यात ज्या ज्या पक्षांनी सत्ता उपभोगली त्या सगळ्या पक्षांनी या समूहाचं शोषणच केलं. कुठलाही नवीन प्रकल्प यायचा असेल तर सगळ्यात आधी विस्थापित हा इथला आदिवासी केला जातो. कुठलंही नवीन अभयारण्य तयार करायचं असेल तर सगळ्यात आधी त्या जंगलातून हुसकावून दिला जातो तो आदिवासीच. खनिजांची लुटमार करायची असेल तर त्या भागातून आदिवासी पिटाळला जातो. अशा एक ना अनेक कारणांनी सातत्याने वर्षानुवर्ष या आदिवासी समाजाचं शोषण या ठिकाणी सुरू आहे.